तन मन चराचरात श्रीराम जय राम जय जय राम याची अनुभूती सोमवारी आली. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण बघून त्या ऐतिहासिक क्षणाचे आपणही साक्षीदार ठरलो. या विचारांनी सर्वांची छाती अभिमानाने भरून आली. या आनंदात पूजा, आरती, नामस्मरण, दीपोत्सव अन आतिषबाजी करीत मोठ्या उत्साहात भाविकांनी राम दिवाळी साजरी केली. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असेच वातावरण सर्वांनी यावेळी अनुभवले.
मंदिरामध्येच नव्हे तर चौका-चौकात, कॉलनी-कॉलनीत, गल्ली-गल्लीत रामदिवाळी साजरी करण्यात आली. अयोध्येसारखाच उत्साह शहरातही होता. सकाळपासूनच सर्व मंदिरातून रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा, श्रीरामाचा जप भाविक करीत होते. विविध फुलांनी मंदिरे सजली होती. कुठे LED wall तर कुठे प्रोजेक्टर लावण्यात आले होते. त्यावर अयोध्येतील सोहळ्याचे थेट प्रक्षेपण सुरू होते. भाविकांनी घरातील टीव्हीपेक्षा मंदिरात सर्वांसोबत थेट प्रक्षेपणाचा आनंद घेतला. जसजशी दुपारी 12:30 वाजेची अभिजित मुहूर्ताची वेळ येत होती, तसतशी भाविकांची मंदिरात गर्दी वाढत होती. प्राणप्रतिष्ठा मुहूर्त झाला आणि सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. शंखनाद, घंटीनाद झाला आणि श्रीरामाच्या व अन्य देवदेवतांच्या मंदिरात मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. कुणी जय श्रीराम नावाची टोपी उपरणे घातले होते तर कुणी श्रीरामाचे चित्र प्रिंट केलेले शर्ट घालून आले होते. कुणी फेटे बांधले होते तर अनेक जणांनी पारंपरिक पोशाख केला होता. अनेक भागातून भक्तांनी दुचाकी रॅली काढल्या. मुलेही सायकलीवर झेंडे लावून जयघोष करीत फिरत होते. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.